महाराष्ट्र आप.. टी विनंती करतो नमस्कार आपल्या सर्वांना कल्पना आहे की धाराशिव शहरामध्ये नगरोत्थान या शासकीय योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करत होतो मी तुळजापूरचा लोकप्रतिनिधी असल्यामुळे स्वाभाविकच आहे की धाराशिव शहराच्या बाबतीमध्ये मी पुढाकार का घेतो आहे किंवा त्या बाबतीमध्ये जास्त आम्ही सर्वजण मिळून निधी आणण्यासाठी का प्रयत्न करतोय हा विषय पुढे येणं स्वाभाविक होतं साधारण दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा तुळजापूर आणि नळदुर्गला नगरोत्थांचा निधी मिळाला तेव्हा मी ठरवलं होतं की धाराशिवसाठी आपल्या जिल्ह्याच्या शहरासाठी आपण खास बाब म्हणून निधी उपलब्ध करून घ्यायचा त्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब जे तेव्हा उपमुख्यमंत्री होते त्यांना हा विषय आवर्जून आम्ही सांगितला की धाराशिव जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि इथे वेगवेगळे कामं चालू असल्याने खास करून जे आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं आहे त्यामुळे रस्त्याची परिस्थिती भयानक झालेली आहे आणि प्रमुख रस्ते तातडीने घेणं गरजेचं आहे हे ऐकून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बिलकुल या बाबतीत आपण पुढे जाऊ त्या अनुषंगाने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांना त्यांनी हा विषय आवर्जून सांगितला आणि खास बाब म्हणून आपल्याला तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून धाराशिव शहरासाठी निधी उपलब्ध करून दिला होता साधारण एकशे सतरा कोटी या एकशे सतरा कोटीमध्ये अंदाजे सव्वीस किलोमीटर मग काही ठिकाणी नऊ मीटरचे काही ठिकाणी बारा मीटरचे रस्ते आणि नाली आपले जे प्रमुख रस्ते आहेत हे सगळे घेण्यात आले होते हा शासन निर्णय तुम्ही आधी बघितलेला आहे दरम्यानच्या काळामध्ये वेगवेगळ्या कारणांमुळे या विषयाला वेळ लागत गेला आणि आता आपल्याला आणि आपल्या माध्यमातनं धाराशिवकरांना सांगताना मोठा आनंद होतोय की या विषयाची जी वर्क ऑर्डर आहे कार्यरम आदेश आहे तो आता देण्यात आलेला आहे एकशे सतरा कोटीलाच म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसचा जो काही दर होता त्या दराच्या अनुषंगानेच टेंडर जे ते फायनल करण्यात आलेलं आहे आणि जे काही टेंडर जास्त भरलं होतं वगैरे देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी एक भूमिका घेतली होती की यु डीमध्ये नगरविकासमध्ये जिथे कुठे टेंडर एस्टिमेट किमतीच्या वर असेल तिथे एस्टिमेट किमतीच्या वर आपण मान्यता द्यायची नाही हे स्पष्टपणे देवेंद्रजींनी भूमिका घेतली होती आणि तीच भूमिका कायम ठेवत आता निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे एकशे सतरा कोटीने हे काम जे आहे ते जे कोण लोअस्ट होतं त्यांना देण्यात आलं आणि महत्वाचं म्हणजे काही लोकांचं म्हणणं होतं की रिटेंडर करा आत्ताच्या ह्याने करा आत्ताच्या ह्याने जर केल्याला करायला गेलो असतो आपण तर पाच पन्नास कोटीपेक्षा जास्त लागले असते त्यामुळे एक्झॅक्ट किती पैसे आपले वाचले याच्या बाबतीमध्ये अधिकृत व्हाईट पेपर जो आहे तो निश्चितपणे निघेल तुमच्यापर्यंत येईल नक्की पण मोठी रक्कम आपल्या सरकारची शहरवासियांची आणि पर्यायाने जनतेची वाचलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला काम जे आहे ते तातडीने आता हाती घेता येईल साधारण सव्वीस किलोमीटर म्हणत असताना आपल्याला कल्पना असेल की रस्त्यांची यादी जी आहे ती जवळजवळ एकोणसाठ रस्ते आहेत एकोणसाठ रस्ते सव्वीस किलोमीटर आणि एकशे सतरा कोटी रुपये तर हे खूप दिवस प्रलंबित राहिलेला विषय जो आहे तो मार्गी लावल्याबद्दल आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो एकनाथरावजी साहेब जे आपले उपमुख्यमंत्री आहेत या खात्याचे मंत्री आहेत त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि निधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीमध्ये दे। ज्यांनी आपल्याला नियमित सहकार्य केले अशा अजितदादा पवार साहेबांचे देखील आपले दुसरे उपमुख्यमंत्री महोदय दे, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो आपले पालकमंत्री प्रतापराव सरनाईक साहेब आणि संपर्क मंत्री जयकुमारजी गोरेसाहेब ज्यांनी या प्रक्रियेत आपल्याला मदत केली त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो लवकरात लवकर काम सुरू व्हावं दर्जेदार काम व्हावं आणि आपल्या अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टमचं काम जिथलं पूर्ण झालंय जिथे पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय अशा ठिकाणी प्राधान्याने रस्ते तातडीने घेणं असं अपेक्षित आहे त्याचं योग्य नियोजन करून लवकरात लवकर काम सुरू होईल याच्याकडे आमचं देखील बारीक लक्ष राहील आपले काही प्रश्न असतील ते आपण जरूर विचारावे दर्जेदार करून घेण्याची जबाबदारी तुमची माझी आहे ना करून घेणार मी मी काय सांगतोय तुमची माझी जबाबदारी आहे आणि शेवटी ते काम व्यवस्थित केलंच जाईल आरच आहे तो परंतु त्याच्यामध्ये काम वाटप काम नाही सगळे एक टेंडर आहे एकोणसाठ काम एका व्यक्तीला आहेत बिलकुल बिलकुल आणि तुमच्या माहितीसाठी तुम्ही आता धाराशिव मध्ये जास्त असता परंतु तुम्ही जर तुळजापूरला गेला नळदुर्गला गेला तर तिथे रस्ते कशा प्रकारे झालेले आहेत हे आपण कृपया जाऊन बघा तिथल्या नागरिकांना विचारा तोच दर्जा इथे देखील मेंटेन केला जाईल दर्जाच्या बाबतीत कुठे अडचण येणार नाही काय म्हटलं तो नगरोचा रस्ता नाहीये तो नॅशनल हायवे आहे त्या बाबतीत आपण बोलू नाही त्याविषयी आपण परत बोलू ना आताच आज जी प्रेस जी आहे ती नगरोची आहे ती झाल्यानंतर आपण त्याविषयी बोलू त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर बोलू नाही त्यातले जे काही झारीतले शुक्राचार्य वगैरे आहेत त्यांचा पर्दाफाश योग्य लोक योग्य वेळी करतील त्याबद्दल आत्ता नाही बोलायचं नाही त्याच्यात पडायचं नाही आनंदाची बातमी काय आहे की आपल्या धाराशिव शहरातले रस्ते दर्जेदार आणि चांगले होणार आहेत दुसरी आनंदाची बातमी आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आपला निधी जो आहे तो वाचवण्यामध्ये आपल्याला यश मिळाले काय म्हणत जी आर तुम्हाला देतो त्यात लिहिलेलं आहे काय म्हटलं नाही विरोधकांनी त्यांचं म्हणणं लेखी द्यावं आणि संबंधित प्रशासन त्यांना लेखी उत्तर देईल बघा हवेत काही म्हणजे गोळा पाहणार ते पॉइंट नाही आणि विरोधक काय लायकीचे तुम्हाला माहिती आहे व कशाला त्यांच्याकडे जातात नार्कोटेस्ट ची जरा बरीच माहिती दिसते त्यांच्याशी एकदा वन टू वन करू आपण तुम्ही या मी धाराशिव जिल्ह्यामध्ये लक्ष देतो भगवा आहेच ना तुळजापूरमध्ये त्यांच्या त्यांच्या दृष्टीची अडचण आहे भगवा आहे तुळजापूरमध्ये नेहमीच होतं आणि नेहमी राहणार कार्यक्रम आधीच दिल्या उद्या सुरू करता येतील तुमच्या हस्ते का फोडायचा काय असं की मुख्यमंत्री महोदयांनी यावं अधिकृत कामाची सुरुवात जी आहे ती मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये करण्याचं ठरलंय मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात या बाबतीमध्ये चर्चा झाली होती तेव्हा मुख्यमंत्री महोदय होते दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय होते पालकमंत्री आणि संपर्क मंत्री देखील होते दे काय म्हटलं अरे त्याच्या व्यतिरिक्त उमरगाव लोहार ती झालंय भूम परांडे ती झालंय कदाचित वाशी ती झालं असेल आणि आपलं कसं एक एक कप सगळीकडे घेतो ना आपण धाराशिव झाल्यानंतर तर पुढच्या टप्प्यात आपण कळम घेणार आहोत वाशी राहिलं असेल तर वाशी घेणार आहोत काय अडचण नाही नाही ना मला राजकारणात इथं जायचं नाहीये माझा हेतू काय होता की आपल्या धाराशिव शहराला रस्ते व्यवस्थित मिळावे आणि ते करत असताना काही चुकीचं घडू नये त्यामुळे मुद्दाम काळजीपूर्वक का आपण हे केलंय एकीकडे के निधी वाचलाय महत्वाचं म्हणजे काम आता तातडीने सुरू होईल आता इलेक्शन काही दिवसानंतर आहे सर्व गोष्टी जर अडकल्या असत्या तर एकतर किंमत खूप वाढली असती आणि तेवढे पैसे देणं अडचणीचं ठरलं असतं आणि वेळ लागला असता महायुतीच्या कसले मी सांगितलं ना मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय पालकमंत्री महोदय आणि मंत्री महोदय हे सगळे असताना या बाबतीमध्ये मुख्यमंत्री कार्यालयामध्ये चर्चा झाली आणि मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून यायचं त्या दिवशी मला मान्य केलं होतं आता फक्त वेळ कशी घेता येईल ते बघतो लवकरात लवकरची अधिकृत जे उद्घाटन आहे ते त्यांच्या उपस्थितीत करायचे आपल्याला

त्यांना मी परवा देश बोललो ते इथे स्वतः येतो म्हटले सध्या ते सोलापूरला आहेत ते येऊन करून देतो म्हटले कल्पना आहे त्याच्यात अडचण जी आहे ती वेगळी झालेली आहे रुंदी किती ठेवायची रुंदीच्या बाबतीत अतिक्रमणाच्या बाबतीत काही विषय आहे कोर्टाच्या काही ऑर्डर आहेत सीओ संबंधित एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि बाकी अधिकारी एकत्र दोनदा बसवलेत आपण आता मी चीफ इंजिनियरना सूचना दिल्या होती की त्यांनी सुद्धा यावा हो। म्हणून सोमवारी परत आढावा घेईन मी त्याचा निश्चित कडे ना आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जेव्हा तिन्ही आपले प्रमुख येते राज्याचे तेव्हा स्वाभाविकच आहे महारुतीचा तो प्रचाराचा एका अर्थाने नारळच सगळ्यांकडे आहेत पण निर्णय जो घ्यायचा आहे तो नेते घेतील ना नाही प्रत्येक आता तुम्ही एखाद्या पेपर मध्ये काम करताय एखादं इंटरव्ह्यू घ्यायचा आहे सगळ्यांना जो वाटत ना जो मोठा इंटरव्ह्यू आहे मीच घ्यायला हवा शेवटी तुमचा फोन प्रमुख आहे ते सांगेल पिकी नाही हेनी जाऊन इंटरव्ह्यू घ्यायचा सगळं तो, तो प्रकार आहे आमचे प्रमुख सांगतील आम्हाला चांगला प्रश्न आहे अठरा महिन्याची मुदत आहे कामाना या कामांना अठरा महिन्याची मुदत आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे आपण लवकरात लवकर सुरू करू अधिकृत सुरू करायला जर वेळ लागत असेल तर मग काम सुरू होईल आणि नंतर कार्यक्रम होईल मी सांगितल्याप्रमाणे योग्य लोक योग्य माहिती योग्य वेळेस आपल्याला देतील आज मला आनंद कशाचा आहे आनंद याचा आहे की हे काम आपल्याला आता सुरू करता येत आहे कारण नसताना जो त्रास झाला जर तुळजापूर नरदूरच्या बरोबरीने काम सुरू झालं असतं तर साठ सत्तर टक्के काम आपल्या शहरात झालं असतं त्याबद्दल खंत आहे पण आनंद हाही आहे की आज सुरू होत आहे एकच एक म्हणजे हे संपलं असेल तर पुढच्या विषयाकडे जाऊ आपण काम झाला आहे होते नागपुरी होत आहे काय पन्नास न होत नाही काय कशाविषयी हे काम झाला नाही हां हा, हा प्रश्नही अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या माहितीसाठी साधारण सहा लाख खातेदारांना आपल्याला अंदाजे साडेपाचशे कोटी रुपयाचं वितरण करायचं आहे सहा लाख खातेदारांना साडेपाचशे कोटी आणि स्वाभाविकच आहे की हे राज्यभर आता चालू आहे याद्या ज्या आहेत त्या देत असताना आपल्या प्रत्येक तालुक्याचे तहसीलदार त्यांच्या त्यांच्या अंतर्गत याद्या अपलोड करतात आणि अपलोड झाल्यानंतर मुंबईमधनं संबंधित बँकेकडे डिटेल्स जातात आणि मग पैसे जमा व्हायला सुरुवात होते दिवाळीच्या मध्ये काही सुट्टी असल्यामुळे खर तर रविवारी यादी उपलब्ध करून देण्यात आली होती गेल्या रविवारी सोमवारी आणि सोमवारपासनं तुम्ही बघितलं असेल मी काही पोस्ट केले होते सोमवारी संध्याकाळी काही पैसे जे आहेत ते पडायला सुरुवात झाली होती त्यामुळे प्रक्रिया जी आहे ती चालू आहे स्वाभाविकच आहे की व्यापक असल्यामुळे थोडी कॉम्प्लेक्स असल्यामुळे जरा वेळ लागतोय सोमवारी सोमवार मंगळवारी वर्किंग डे आहेत आम्हाला खात्री आहे की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल आता याच्या पुढे जाऊन हे जे साडेपाचशे कोटी रुपये आपल्याला आलेत त्याच्या व्यतिरिक्त जवळजवळ चार एकशे कोटी रुपये हे दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे जे मिळणार आहेत ते पैसे सुद्धा आपल्याला मिळणार आहेत ते दिवाळीच्या नंतर देण्याच्या बद्दल ठरलं होतं तर ते दहा हजार आणि एक चाळीस पन्नास कोटी रुपये दोन ते तीन हेक्टर ज्यांचं क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांचे ते अति रक्कम असे साधारण पैसे येणार आहेत स्वाभाविक गोष्ट आहे की इतकं व्यापक इतिहासात पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात निधी दिला सुटल्या होत्या बँकांना हे सगळं असताना अडचणी आल्या हे वास्तव आहे परंतु दुसरं वास्तव हेही आहे की दिवाळी सुरू व्हायच्या आधी आपल्या आपली जी, जी दिवाळी आपण साधारण साजरी करतो मंगळवारपासून आपण केली होती सोमवारी पैसे यायला सुरुवात झाली होती हे वास्तव आहे माझी अपेक्षा आहे की या आठवड्यामध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये हे साडेपाचशे कोटी रुपये जे बऱ्यापैकी वितरित होतील आणि कदाचित पुढच्या टप्प्याचे पैसे देखील येतील काय म्हटलं बरोबर ना मी सांगितलं ना आपल्याला बँकांना सुट्टी असल्यामुळे थोडी अडचणी येते सोमवारी जी काही यादी दिली होती त्याप्रमाणे वितरण बऱ्यापैकी झालं मध्ये शुक्रवारी एक... काय म्हटलं काय म्हटलं हो तेच सांगतो ना मी आपल्याला वर्किंग डे कधी मिळाला सोमवार मिळाला आणि मला वाटतं शुक्रवार मिळाला दोनच दिवस मिळाले ना काय म्हटला नाही नाही बँक बँकेला सुट्टी येणार ती अडचण आहे नाही आता तुम्ही सोमवारी मंगळवारी बघा ना मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल नाही नाही प्रत्येक पक्षाला वाटतं की आपण एकट लढावं म्हणजे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय देता येईल प्रत्येकाची भाव काही ठरलेलं नाहीये आमच्या नेत्यांनी म्हणलंय आमच्या नेत्यांनी तिन्ही नेत्यांनी ठरवलंय की शक्यतो महायुतीन आहे नाहीतर आता तुम्ही सोमवारी मंगळवारी बघा ना मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल नाही नाही प्रत्येक पक्षाला वाटतं की आपण एकटं लढावं म्हणजे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना न्याय देता येईल प्रत्येकाची भाव काही ठरलेलं नाहीये आमच्या नेत्यांनी म्हणजे तर आमच्या नेत्यांनी तिन्ही नेत्यांनी ठरवलंय की शक्यतो महायुती म्हणून लढायचा आहे जिथे काही अडचणच येईल तिथे मग वेगवेगळं लढता येईल मैत्रीपूर्ण लढत होईल अजून काहीच ठरलेलं नाहीये तुमची सूचना जी तुमची सूचना तिन्ही नेत्यांना पण सांगू आणि ते ठरवतील त्याप्रमाणे करू आपण मी सांगितल्याप्रमाणे आपले तिन्ही पक्षाचे माहितीचे जे नेते आहेत ते, ते या बाबतीत अंतिम निर्णय घेतील आणि प्राप्त परिस्थितीच्या अनुषंगाने स्वाभाविकपणे तो निर्णय घेतला जाईल बारकाईने अभ्यास करून प्रत्येक ठिकाणचा निर्णय होईल तीच पद्धत असते ना आपली भारतीय जनता पार्टी नेहमीच प्रिपेअर्ड असते कुठल्याही इव्हेंचुलिटीला त्यामुळे त्याची अडचण नाही आमची पूर्ण तयारी आहे

प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्व आयुध सर्वच वापरतात सगळेजण वापरतात काय तुम्ही बरेच वर्ष तुम्ही कव्हर करताय ना ठीक आहे मला वाटतं काही मेजर काय नसेल तर आपण कन्क्लूज करूया